नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. सोमवार मंगळवारी वृश्चिकेत, बुधवार गुरुवारी धनुमध्ये आणि शुक्रवार शनिवार रविवार मकरेमध्ये हा चंद्र आहे. तर त्या अनुषंगाने बारा राशींचं या सप्ताहाचं राशी भविष्य स्वामी समर्थांचं नाव घेऊन सांगायला सुरुवात करतो. मेष रास, आठवड्याची सुरुवात थोडी डल जाण्याची शक्यता आहे. थकवा येईल, मानसिक थकवा येईल, थोडाफार शारीरिक त्रास होईल. शनिवार रविवारी गरबा जास्त नाचल्यामुळे कदाचित सोमवारी शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. एकंदरीत आठवड्याची सुरुवात ही थोडीशी जरी अशी ढिलीढाली वाटली तरी आठवड्याच्या मध्यावरती मात्र दिवस चांगले आहेत. प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल, मित्रमंडळींबरोबर आप्तइष्ट बरोबर काल आनंदात घालवाल. नवीन नोकरीधंद्याबद्दल जर ज्यांना परदेशी जायचं आहे त्यांच्यासाठी हे दोन दिवस विशेष आहेत. नोकरीनिमित्ताने परदेश गमनाची शक्यता आहे किंवा तसा चान्स येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी नोकरीधंद्यामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे, कारण मकर राशीमध्ये म्हणजे त्याच्या निर नीच राशीमध्ये, निर्बळ राशीमध्ये चंद्र असल्यामुळे तो काही तुम्हाला फळ देणार नाही. दसरा हा घरात बसून आनंदात घालवा. उद्योगधंदा नोकरी या संदर्भात जास्त विचार करू नका. वृषभ रास, आठवड्याच्या सर्वात गृहसौख्याच्या दृष्टीने चांगली आहे. पती पत्नीचं सौख्य लाभेल. व्यवहारात असाल, व्यवसायामध्ये आणि पार्टनर असेल तर पार्टनरही तुमच्याजवळ चांगला वागेल, सहकार्य करेल, संबंध वृद्धिंगत होतील. मात्र आठवड्याच्या मध्यावरती एखादं जुनाट दुखणं डोकं वर काढण्याची शक्यता आहे.
वारसासंबंधी जर काही प्रश्न असतील तर ते आठवड्याच्या मध्यावरती सोडवण्याचा प्रयत्न करा. निदान त्या दृष्टीने पावलं टाका. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. नवीन सुरुवात करण्याच्या दृष्टीने हा शेवट हा आठवड्याचा चांगला आहे. दसरा एखाद्या चांगल्या कामाचा मुहूर्त करायला उत्तम आहे, तेव्हा कार्य आपलं साधून घ्या. मिथुन रास. मिथुन राशीला हा आठवडा सांभाळायची आवश्यकता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला गुप्त शत्रूंचा त्रास, बारीक सारीक दुखणं, विकारांचा त्रास, हाताखालच्या नोकरांकडून किंवा नोकरीमध्ये असलात तर हाताखालच्या माणसांकडून त्रास, मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुधवार गुरुवारी गृहसौख्य चांगलं लाभेल. शुक्रवार शनिवार मात्र परत एकदा शारीरिक मानसिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. मनावर ताण राहील. सावध राहा. बोलताना शब्द जपून वापरा. उगाचच कोणाचं मन दुखावू नका, त्यांनी तुम्हाला त्रासच होईल. कर्करास. सोमवार मंगळवार म्हणाल ते होईल. उद्योग धंदा व्यवसाय यामध्ये तुम्ही सांगाल ते तुमचे अंदाज खरे ठरतील. त्यामुळे तुम्हाला समाजात मान्यता मिळेल. नोकरी धंदा व्यवसायातले सहकारी तुमचा आदर करतील. संतती आनंद देईल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती थोडाफार त्रास देण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. बारीक चोरी होण्याची शक्यता आहे. तेव्हा सावध राहा. आठवड्याचा शेवट गृहसौख्याच्या, कुटुंब सौख्याच्या दृष्टीने फारच छान आहे. दसरा हा चांगला जाईल. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याची सुरुवात ही गृहसौख्याने होईल. मात्र ते गृहसौख्य तुमच्यावरती अवलंबून आहे. मी म्हणेन तेच खरं, मी बांधेन ते तोरण आणि ठरवीन ते धोरण, असं जर तुम्ही करणार असाल तर ते गृहसौख्यची नासाडी होण्याची शक्यता आहे. तेव्हा शब्द जपून वापरा. लोकांच्या बरोबर, घरातल्या माणसांबरोबर खेळीमेळीने आणि गुण्यागोविंदाने आनंद घ्या. आठवड्याच्या मध्यावरती देखील चांगला आहे. सुसंगती ज्याला म्हणतात की योग्य गोष्टी योग्य वेळी घडणं, त्याची तुम्हाला प्रचिती या आठवड्याच्या मध्यावरती येईल. अडकलेली कामं सुटतील, त्या दृष्टीनेही हा आठवड्याचा मध्य चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र थोडाफार शारीरिक त्रास, मानसिक ताण, पैशाचा अपव्यय होण्याची शक्यता आहे. दसरा हा सावधगिरीने आणि योग्य मनावरती ताबा ठेवून हा घालवा तर तो आनंदात जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या पराक्रमाला सोमवार मंगळवारी बहर येईल. नवीन प्लान आखले जातील, त्या दृष्टीने छोटेसे प्रवास होतील. सोमवार मंगळवारी भावंडांची भेट होण्याची शक्यता आहे. भावंडांकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती कुटुंब सौख्य चांगलं लाभेल, कौटुंबिक सुख राहील. आई कडून चांगली बातमी कळेल. आठवड्याचा शेवट हा देखील चांगला आहे. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी म्हणजे कन्या राशीसाठी हा चांगला आहे. दसरा उत्तम आहे. नवीन व्हेंचर, नवीन <clears throat> नोकरी या दृष्टीने दसरा हा चांगला जाईल. तूळ रास. धनलाभाचे प्रसंग सोमवार मंगळवारी येण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवारी छोटेसे प्रवास होतील. वेळ आनंदात जाईल. मित्रमंडळींबरोबर किंवा तुमच्या आप्त इष्टांबरोबर हा हास्य विनोदामध्ये किंवा बऱ्याच न वर्षांनी भेट झाल्यामुळे आनंदात जाण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट देखील चांगला आहे. गृहसौख्याच्या दृष्टीने, मातृसौख्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला आहे. वृश्चिक रास. शरीर प्रकृती आठवड्याच्या सुरुवातीला चांगली राहील. उत्साह असेल. नवीन ठिकाणी जाणं होईल, त्यामुळे आनंद असेल. आठवड्याच्या मध्यावर मात्र आकस्मिक खर्च होण्याची शक्यता आहे. आकस्मिक खर्च होईल, पण त्याकरता पैसेही मिळतील. म्हणजे खर्च होईल पण पैसे मिळतील आणि मग खर्च होतील. त्यामुळे मनावर फारसा ताण राहणार नाही. मनावर अर्थात नाही तुम्ही घेतलं तर, नाहीतर काय पैसे खर्च झाले तर लोकांना त्रास हा होतोच. आठवड्याचा शेवट हा बंधुवर्ग, आप्त, इष्ट, मित्र यांच्यासह वर्तमान आनंदात जाईल. एखाद्या छोट्याशा धार्मिक कार्यक्रमात भाग घ्यावा लागेल, तिथेही काळ हा आनंदात जाईल. धनुरास. धनुराशीला आठवड्याची सुरुवात ही वाईट आहे. कायदा मोडू नका. प्रवास करताना कायदा, सिग्नल वगैरे ओलांडू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. अचानक खर्च होतील, त्यामुळे मन गडबडून जाईल. उधार उसनवार करायची वेळ येईल, तरी शक्यतो ते टाळा. सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती चांगली राहील, मानसिक अवस्था सुधारेल, उल्हासितपणा येईल. शारदीय नवरात्रानिमित्ताने देवदेवतांच्या देवळांच्या ठिकाणी जाऊन देवदर्शन होईल आणि त्यामुळे मन आनंदात राहील. आठवड्याच्या शेवटी धनलाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दसरा हा धनलाभाचा जाईल. मकर रास. मकर राशीला सोमवार मंगळवार सर्व लाभाचा आहे. लाभाच्या दृष्टीने एकंदरीतच नोकरी, धंदा, व्यवसायात आवक वाढवण्याच्या दृष्टीने सोमवार मंगळवार चांगला आहे. मात्र बुधवार गुरुवारी मिळालेले पैसे साठवून कसे ठेवता येतील, सुरक्षित कसे ठेवता येतील याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. नाहीतर आकस्मिक खर्च होतील आणि मनाला त्रास होईल. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती चांगली राहील, पण मानसिक अवस्था काही कुठल्या कारणाने बेचैन राहील. दसरा हा थोडाफार बेचैनीचा जाण्याची शक्यता आहे. कुंभरास. नोकरी, धंदा, व्यवसायाच्या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम आहे. वरिष्ठांची शाबासकी मिळेल. व्यवसायात असाल तर व्यवसायात वृद्धी होईल आणि त्यामुळे मन उल्हासित आनंदित राहील. आठवड्याच्या मध्यावरती चारी बाजूनी लाभ होतील, त्यामुळे देखील मन हे उत्साहित राहील. दसऱ्याच्या दरम्यान एखादी मोठी खरेदी होईल आणि त्यामुळे त्याच्यावरती व्यय होण्याची शक्यता आहे, मात्र तो व्यय तुम्हाला आनंदच देईल. मीन रास. मीन राशीला हा आठवडा अतिशय उत्तम आहे. आठवड्याच्या सुरुवातीला धार्मिक कार्यानिमित्ताने प्रवास होण्याची शक्यता आहे.
एखाद्या पूजेमध्ये, देवीच्या दर्शनामध्ये वेळ चांगला व्यतीत होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये उत्तम यश येईल. नवीन नोकरी जर ज्यांना शोधायची आहे त्यांच्या दृष्टीने हा आठवड्याचा मध्य हा चांगला आहे. त्यांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या जातकांना परदेशी जायचं असेल किंवा दुसऱ्या शहरामध्ये नोकऱ्या नोकरी शोधायची असेल किंवा शिक्षणासाठी जायचं असेल तर हा आठवडा चांगला आहे. त्यात त्यांना यश लाभू शकतं. आठवड्याचा शेवट हा सर्वतोपरी लाभ देणारा असेल. दसरा हा आनंद आनंद घेऊन येईल, त्यामुळे हा आठवडा चांगलाच जाईल. आर्थिक लाभ होतील, खिशात चार पैसे येतील, त्यामुळे मानसिक स्थिती अत्यंत प्रसन्न राहील. तेव्हा मंडळी, या आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी बारा तारखेला विजयादशमी अर्थात दसरा आहे. दसऱ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या समस्या असल्या तर मला मेसेज करा, आपला नंबर पाठवा, मी व्हॉट्सॲपवरती तुमच्या समस्यांना उत्तरं देईन. तेव्हा मंडळी काळजी घ्या. धन्यवाद.